उपकारोपि नीचानाम अपकारो हि जायते, पयप्पानम भुजंगानाम केवलम विषवर्धवम. म्हणजे नीच माणसावर केलेले उपकार हे नेहमी अपकारच ठरतात. कारण सापाला जेव्हा आपण दूध पाजवतो ते त्याचं चांगलं रक्त होईल असं नाहीये, त्याचं विष वाढवण्याचंच काम करतं किंवा त्याची फक्त भूक भागली जाते असं नाहीये, त्याचं विष सतत वाढतच जातं. आणि असंच काही होतं आहे भारतासोबत. कारण काय आहे ना, आपण सगळ्यांना देत जातो, देत जातो, देत जातो, हे विश्वच माझे घर असं म्हणतो, सगळ्यांना मदत करतो, पण काही इतके कृतघ्न कृतघ्नच लोक आहेत की ते कधीही कधीही आपल्याला मदत करणारे नाहीत किंवा मदत सोडा सपोर्ट सुद्धा करणारे नाहीयेत. त्यामुळे अशा सापांपासून वेळोवेळी सावध राहिलं पाहिजे आणि त्यांना धडा शिकवलाच पाहिजे.